पावसाचा अवकाळी पाऊस आणि दोन तीन प्रश्न होते.
हां,
पाऊस नुकसान.
मी कोण सांगणार? तुम्ही सरकारच्या लोकांना विचारा ना. हे खरंच तुम्ही वेळ देऊ नका.
नाही, राज्य
आणि एक दोन प्रश्न आहेत साहेब.
सरकारने जी जी पहिली 3 हेक्टरला जी मर्यादा ठेवली होती ती आता परत कमी केली, 2 हेक्टरवरती आणली.
ते तुम्ही इथल्या लोकांना विचारा, मला माहिती नाही तुम्ही काय विचारता त्याचं काय नाही म्हणू शकत.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती आहे. चला, मला
नुकसान येतं, नुकसान.
साहेब, एकंदरीत आपण बघितलं, अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला 40 ते 45 वर्षामध्ये.
निघायचं.
वॉशरूमला गेले.
40 ते 45.
ठीक आहे, ते आता विचारा तहसील ऑफिसर, प्रांत ऑफिसर, लोकांना कळेल.
ओके, ठीक. Thank you sir.